पारधी आवास योजनेसाठी शासनाकडून 1,20,000 रुपये मदत येत आहे. ही मदत तुटपुंजी असून यासंदर्भात पालकमंत्री शंभूराजे देसाई यांना 26 जानेवारी रोजी या घरकुल योजनेसाठी 5 लाख रुपये निधी मिळावा अशी मागणी केली असल्याचे दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उमेश चव्हाण यांनी मंगळवारी 30 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे सांगितले. यासंदर्भात लवकरच पारधी हक्क अभियान योजनेसाठी बैठक बोलवण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
मी उमेश चव्हाण, गेले 25-30 वर्ष झालं पारधी हक्क अभियान दलित महासंघाची सातारा जिल्ह्यामध्ये चळवळ चालवतो आहे. त्या अनुषंगानं पारधी हक्क अभियान आणि पारधी आवास योजनेसाठी सरकारकडून जी काय मदत येते ती मदत 1,20,000 रुपये आहे. म्हणून 26 जानेवारीला मी पालकमंत्री शंभूराजे देसाई यांना समक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे. इंदिरा आवास योजना असेल, पारधी आवास घरकुल योजना असेल, अटल घरकुल योजना असेल, यशवंत घरकुल योजना असेल, इंदिरा आवास योजना असेल, या सर्व घरकुलासाठी 1 लाख रुपये अनुदान मिळते. मात्र ते अनुदान कुठल्याही प्रकारचं घरकुल पूर्ण होत नाही. यामध्ये अनेक लोकांची घरकुलं अपूर्ण राहिलेले आहेत. निधी सरकारकडं निम्मा शिल्लक आहे, तो निधी मिळत नाही घरकुल पूर्ण झाल्याशिवाय. म्हणून मी शंभूराजे देसाई यांना मागणी केलेली आहे की घरकुलासाठी मिनिमम 5 लाख रुपये निधी मिळाला पाहिजे, अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. कारण का 1 लाखामध्ये कुठलंही घरकुल मिळत नाही, हे शासनानं गांभीर्य घ्यावं. म्हणून आम्ही शंभूराजे देसाई यांना सांगितलं की येणाऱ्या अधिवेशनामध्ये यामध्ये ठराव करून घरकुलासाठी मिनिमम 5 लाख रुपयाचा निधी द्यावा आणि सर्वसामान्य लोकांना यामध्ये घरकुल चांगल्या पद्धतीचं व्हावं अशी आमची प्रथमतः मागणी आहे. त्याचबरोबर दुसरं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे की आझाद मैदान येथे मातंग समाजाचं आंदोलन चालू आहे. यामध्ये अबकड सरकारनं करावं आणि मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी मागणी आहे. त्या आंदोलन गेले 18 तारखेपासून आझाद मैदान येथे मोहनराव कांबळे यांच्या उपस्थितीत सुरू आहे. यामध्ये सकल मातंग समाज महाराष्ट्रातून त्या आझाद मैदानावर उपोषणाला बसलेला आहे. यामध्ये शंभूराजे देसाई हे प्रामुख्यानं शासनामधील एक प्रमुख मंत्री आहेत, म्हणून त्यांच्याकडं मी मागणी केलेली आहे की त्या आंदोलनाकडे लक्ष द्यावं आणि ते आंदोलन संपवावं आणि मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी आमची मागणी शंभूराजांच्याकडे आहे आणि शंभूराजांनी यामध्ये लक्ष घालावं आणि हे सर्व प्रश्न मार्गी लावावेत अशी मी या ठिकाणी मागणी करतो. सातारा जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग बोलवलेली आहे. यामध्ये घोडेगाव येथील सर्व अधिकारी सातारा जिल्ह्यामध्ये येणार आहेत. सातारा जिल्ह्यामधील काय ST, ST, OBC यामध्ये ज्या योजना आहेत त्या घोडेगावमध्ये त्या योजना देण्यासंदर्भात आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून तिथले जे काय प्रकल्प अधिकारी पाटील साहेब त्याचबरोबर त्यांचे सर्व अधिकारी सातारमध्ये येऊन पारधी समाजाला जी काही वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्या तात्काळ देण्याचे आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि उद्याच्या मिटिंगमध्ये तारीख घेऊन लवकरच या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील पारधी, कातकरी आणि गोपाळ या समाजाचा मेळावा होईल आणि त्या अनुषंगानं पारधी समाजाला प्रामुख्यानं पहिल्यांदा लाभ देण्याचं गायकवाड यांनी आश्वासन दिलेलं आहे.